मेघनाताई नंतर तयार.
कवितेचा विषय आहे व्हावं व्यक्त. कधी आपल्या जवळच्यांशी बोलून तर कधी आपल्यातच रमून, पण व्हावं व्यक्त. कधी आपल्या जवळच्यांशी बोलून तर कधी आपल्यातच रमून, पण व्हावं व्यक्त. कधी कोणी ऐकून घेणारं नसलं तर लिहून व्यक्त व्हावं, पण व्हावं व्यक्त. किती दिवस ठेवणार मनात सारे, बोलून एकदाचे व्हावे मोकळे. किती दिवस ठेवणार मनात सारे, बोलून एकदाचे व्हावे मोकळे. कारण फरक पडतो नुसता तुमच्या असण्याने, म्हणून तरी व्यक्त व्हावे. ऐकणारा त्या क्षणी नसेलही तुम्हाला समजावू शकत. ऐकणारा त्या क्षणी नसेलही तुम्हाला समजावू शकत, पण कदाचित कुठेतरी तुमच्यासाठी हात जोडून प्रार्थनेचे मागतही असेल मदत. पण कदाचित कुठेतरी तुमच्यासाठी हात जोडून प्रार्थनेचे मागतही असेल मदत. म्हणून तरी व्हावं व्यक्त, म्हणून तरी व्हावं व्यक्त. धन्यवाद.